मामाला लग्नाची पत्रिका देऊन पोखरणहून फोंडाघाटकडे भरधाव वेगानं दुचाकीवरून भाऊ व बहीण जात असताना तळवडे आंब्रड मार्गावर झालेल्या अपघातात निकिता दिलीप सावंत हिचा उपजिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. वैभव दिलीप सावंत असं दुचाकी स्वाराचं नाव आहे. हा अपघात रविवारी सायंकाळी तळवडे बौद्धवाडी येथील रस्त्यावरील तीव्र उतारावर घडला. अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी वैभव सावंत याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कणकवलीहून आमरडच्या दिशेने जाणारी एस टी बस जात असताना तळवडे बौद्धवाडी दरम्यान रस्त्यावरील तीव्र उतारावर समोरून भरधाव येणाऱ्या दुचाकीस्वाराची एस टीला साईड देण्याच्या नादात दुचाकी स्लिप झाल्यानं दुचाकीस्वार वैभव सावंत व त्याच्या मागे बसलेली बहीण निकिता एस टीच्या मागील चाकाखाली पडली. त्यावेळी एस टी चालकानं प्रसंगावधान राखून बस थांबवली. मात्र तिच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन एस टीचं चाक तिच्या कमरेला घासलं गेलं. दुचाकीस्वार रस्त्यालगत पडल्यानं तोही जखमी झाला. एस टी चालकानं बसमधून अपघातग्रस्तांना आमरड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. या ठिकाणी दोघांवरती प्राथमिक उपचार करून अधिक उपचारांसाठी कणकवलीतील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र निकिताची प्रकृती चिंताजनक असल्यानं अधिक उपचारांसाठी तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिचा मृत्यू झाला. वैभव याच्यावरती उपचार सुरू आहेत. याबाबत एस टी चालक कृष्णा चंद्रकांत नेरकर यांनी फिर्याद दिली आहे.